सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडवा आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रितेश मल्लखांब अकॅडमीला इथे मल्लखांब सादर करण्यासाठी तुम्ही संधी दिली याबद्दल धन्यवाद. मल्लखांब हा एक आपला पारंपरिक अस्सल मराठमोळा खेळ आहे. एक साथ सावधान. आता लगेच आपण मल्लखांबाचं प्रात्यक्षिक सुरू करत आहोत. एक कदम पीछे चल, एक साथ सावधान, एक साथ सलामी, एक कदम पीछे चल, एक साथ विश्राम. सार्थक कुटे. साधारण अठराव्या शतकात कुस्तीला एक पूरक व्यायाम प्रकार म्हणून मल्लखांबाला सुरुवात झाली. सार्थक कुटे. कमीत कमी वेळात शरीराच्या पूर्ण शरीराला सर्वात जास्त व्यायाम देणारा एकमेव क्रीडा प्रकार. Straddle L, core strength element, easy. पोटाचा ताजवा, पूर्ण पोटावरती शरीराचा तोल. एक पाद शिरासन, एक कठीण असं आसन मल्लखांबाच्या बोंडावर. तिथूनच चकोर आसन आणि झाप, बजरंग पकड, होल्ड होल्ड, हनुमानाची पोझिशन, झाप, टेडी नटराज आसन, नृत्याचा देवता नटराज याची सुंदर अशी पोझिशन नटराज आसन, पाठीच्या कण्याची लवचिकता दाखवणारा आसन. डाऊन. यानंतर कुणाल गावडे. हे मुंबई उपनगर आणि विभागात झालेल्या अनेक स्पर्धांमध्ये हे आपल्या विभागातून मेडलिस्ट आहेत, विजेते आहेत. कुणाल गावडे अन-, हा अनेक स्पर्धांमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे. Start. Tiger jump to teddy, आडवी बगली, उभी बगली, होल्ड, झाप, हाताची फिरकी, एक कसाचा प्रकार, तिथूनच पायाची फिरकी, अडी, मोहन बेडी. तुम्ही पाहू शकता कुस्तीमध्ये जे डावपेच खेळले जातात त्याची तयारी करण्यासाठी म्हणून हे काही प्रकार बनवले होते. डाऊन.
यानंतर आपल्या समोर आहे सिद्धेश कांगणे. स्टार्ट. कपाळडी. तुम्हाला हा कुस्तीतील एक डावपेच आठवत असेल ज्यामध्ये पाठ लागू नये म्हणून कपाळाचा वापर केला जातो. पायाचा फरा, उत्तम असं बॅलन्सिंग पोझिशन, तिथूनच हाताचा फरा, एक कॅलिस्थेनिक मुवमेंट. हल्ली आपण ऐकतो कॅलिस्थेनिक्स कॅलिस्थेनिक्स, आपल्याकडे हे फार पूर्वीपासून आहे. पुन्हा एकदा हातापायाचं नटराज आसन, नटराजाची जी मूर्ती असते, घोडा फरा, झाप, स्ट्रॅडल एल, मयुरासन, एक आडवी स्थिती मयुरासन, तिथूनच स्ट्रॅडल एल, एक कोर स्ट्रेंथ एलिमेंट, तिथूनच बजरंग पकड, बंदरी, तिथूनच दुसऱ्या पायाची बजरंग पकड. मल्लखांब हा असा खेळ आहे जो दोन्ही बाजूनी खेळला जातो, इथे राईटी लेफ्टी नसतं. तिथूनच हाताचा फरा, सुंदर अशी पोझिशन, झाप, जोडासन, half turn, full turn, very good. यानंतर वेदांत कदम आपल्याला दाखवेल मल्लखांबाच्या बोंडावर सुंदर असं नौकासन. Easy Vedant, easy easy easy. पाठीच्या कण्याची लवचिकता दाखवणारा एक स्थिती, मत्स्यासन, मत्स्यासन. एक ते नाही, तुम्हीच एक साथ सावधान. यानंतर आपण पाहणार आहोत एक सांघिक सादरीकरण. आतापर्यंत जे आपण बघितले ते वैयक्तिक सादरीकरण होतं मल्लखांबावरती. आता आपण एकाच वेळी सगळ्यांना मल्लखांब करताना पाहणार आहोत. रेडी? एक साथ सावधान.
एक साथ पिरॅमिड नंबर एक, एक, स्टार्ट. ओपन. एक सुंदर असा मनोरा ह्युमन पिरॅमिड मल्लखांबावरती. होल्ड. डाऊन. हा पिरॅमिड किंवा मनोरा रचणं जितकं कठीण असतं तितकंच त्याच्यावरून उतरणं देखील कठीण असतं. जसं आपण दहीहंडीमध्ये बघतो, कसंही उतरून किंवा पडून चालत नाही. एकाचा तोल गेला तरी पूर्ण पिरॅमिड कोसळू शकतं. एक साथ सावधान. एक साथ सावधान. एक साथ पिरॅमिड नंबर दो, एक.
मल्लखांब प्रात्यक्षिक झाल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटाचं महिलांचं लेझिमचं प्रात्यक्षिक आहे. त्याच्यानंतर चिंतामणीमधून न्यू अमरमध्ये जाताना पहिलं वारकरी मंडळ जाईल, त्याच्या मागे महिलांचं लेझिम पथक, त्याच्या मागे सगळे पुरुष मंडळी असतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची.
पाय पकडा. ओपन. इझी इझी करण. ओपन. एक कठीण असा मनोरा आपण बघत आहात. होल्ड. डाऊन. एक साथ सावधान.
मल्लखांब प्रात्यक्षिक झाल्यानंतर महिलांच्या लेझिम पथकाचं एक प्रात्यक्षिक आहे.
एक साथ नमस्ते. एक, दोन, तीन, चार.
त्याच्यानंतर आपल्याला चिंतामणीमधून न्यू अमरपर्यंत जायचे आहे.
एक साथ कवायत विसर्जन.
सुरुवातीला वारकरी असतील, त्याच्या मागे महिलांचं लेझिम पथक असेल, त्याच्यानंतर आपले सर्व
आम्ही नियमितपणे भटवाडी येथे शिवसेना शाखा एकशे अठ्ठावीसच्या पुरस्काराने मल्लखांबाचा सराव करतो. धन्यवाद.
महिलांना विनंती आहे की त्यांनी त्यांचं लेझिमचं प्रात्यक्षिक सुरू करावं.